या सचिन शेठ, आपलं देखील मनापूर्वक हार्दिक स्वागत आहे शेलूगावचे आमचे.
आणि स्वर्गीय विश्वनाथ दादाजी खानगे यांच्या स्मरणार्थ जय भोजेश्वर प्रसन्न रेडबुल पास्ता ग्रुप साई वालिवली आजच्या मैदानात जोर झाले. जय चेरवा प्रसन्न ऐनाची वाडी, जय चेरवा प्रसन्न ऐनाची वाडी. ही सुंदर शर्यत संपले.
पायथ्यावर शर्यत चालू आहे ना. आत्ताच्या शर्यतीमध्ये उजवी साईज आहे. धन्यवाद. समृद्धी समीर कर्णूक मालवाडी कर्ज आपण या ठिकाणी आले असेल, आपलं स्वागत आहे. तसेच सागर कर्णूक मालवाडी आपण या ठिकाणी आले असेल, आपलं स्वागत आहे. तसे आमच्या दिनेश.